आणि आत्ता या क्षणी परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे, पण पुन्हा पाऊस आणि संध्याकाळी हाय टाईड देखील आहे, त्यावेळी परिस्थिती अजून मला असं वाटतं क्लोजली वॉच आपल्याला करावी लागेल आणि त्या संदर्भातल्या उपाययोजना या आपल्याला कराव्या लागतील.
अनेक नद्यांची पाणी पातळी इशारावरून आता धोक्याकडे चाललेली आहे. जर सखल भागामध्ये गावांमध्ये पाणी शिरलं तर काय नियोजन असणार आहे? एनडीआरएफ, एसडीआरएफ ला तैनात केलं जातं.
आत्ता एनडीआरएफ, एसडीआरएफला अलर्टवर ठेवलेलं आहे. बहुतांश नद्या इशारा पातळीवर आहेत, काहीच नद्या इशारा पातळीच्या वर चाललेल्या आहेत. आपल्या बाजूच्या राज्यांसोबत आपलं नीट संपर्क आहे, त्यामुळे जो काही विसर्ग आहे त्याचं जे मॅनेजमेंट त्या राज्यांसोबत करावं लागतं ते मॅनेजमेंट आपण चांगल्या पद्धतीने करतो आहोत. बऱ्यापैकी बाजूची राज्य देखील आपल्याला त्या ठिकाणी जी काही मदत करायची ती मदत करतायत. आणि आत्ता या क्षणी परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे, पण पुन्हा पाऊस आणि संध्याकाळी हाय टाईड देखील आहे, त्यावेळी परिस्थिती अजून मला असं वाटतं क्लोजली वॉच आपल्याला करावी लागेल आणि त्या संदर्भातल्या उपाययोजना या आपल्याला कराव्या लागतील.
अनेक नद्यांची पाणी पातळी इशारावरून आता धोक्याकडे चाललेली आहे. जर सखल भागामध्ये गावांमध्ये पाणी शिरलं तर काय नियोजन असणार आहे? एनडीआरएफ, एसडीआरएफ ला तैनात केलं जातं.
आत्ता एनडीआरएफ, एसडीआरएफला अलर्टवर.